सर्वांना या निवडणुकीच्या निमित्तानं मार्गदर्शन करायला आलेले देशाचे नेते श्रद्धेय साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे, आदरणीय खासदार भगरे सर, रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन भगीरथ काका, निलेश कराळे, आमचे दिल्लीहून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय पदाधिकारी, ज्यांनी अतिशय खंबीरपणे मला या निवडणुकीमध्ये साथ दिली साहेब, त्या नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय राजाभाऊ झावरे, त्या ठिकाणी उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष संजयराव सातभाई, माजी राज्यमंत्री आणि एकलव्य संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे, मंगेशराव अवताडे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले माझे मित्र बाळासाहेब गायकवाड, ऐश्वर्याताई सातभाई, दीपकराव साळुंके, ताराचंदजी म्हस्के, शिवसेनेचे नेते सुहास वाडणे, प्रमोद लबडे, शिवाजी ठाकरे, नितीन शिंदे, ॲडव्होकेट लासुरे, बापू रांधवणे, सनी आमचा एक योद्धा सनी वाघ, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे सगळे नगरसेवक, त्याचबरोबर जितेंद्र रणशूर माझे मित्र आरपीआयचे नेते, आजच ते साहेब या स्टेजवर मला पाठिंबा द्यायला आले. बाकीचे बरेच मंडळी आहेत, मला माफ करा, साहेबांना पुढे सभा आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले कायम मला मोठ्या भावाप्रमाणे मार्गदर्शन करणारे, ज्यांचा उल्लेख मी शेवटून दुसऱ्या नंबरवर करतोय, ते मला कायम मोलाची साथ देणारे आदरणीय राजेंद्र तात्या फाळके, आणि या ठिकाणी आवर्जून मला आशीर्वाद द्यायला उपस्थित असलेली माझी आई रिटायर्ड प्राध्यापिका प्रमिलाताई वरपे, माझी अर्धांगिनी संगीता व संगीता वरपे, माझा धाकटा भाऊ जो आपला स्वतःचा व्यवसाय पणाला लावून या निवडणुकीत माझ्या पाठीमागे उभं राहिलाय. साहेब, मी मुद्दाम हा शब्द वापरतोय की व्यवसाय पणाला लावून माझा भाऊ त्या ठिकाणी उभा राहिलाय. आपल्या सगळ्यांनी याची नोंद घ्यावी. एक फार मोठं दबाव तंत्र साहेब या निवडणुकीच्या निमित्तानं या तालुक्यामध्ये सुरू झालंय. कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंत आपण कायम दोन तुल्यबळ उमेदवारांच्या लढती त्या ठिकाणी बघितल्या, परंतु यावेळेस राज्याच्या राजकारणामध्ये दबदबा असलेलं एक कोपरगाव तालुक्यातलं राजकीय घराणं स्वर्गीय कोल्हे साहेबांचं घराणं, त्यांनी या निवडणुकीमध्ये थांबायचा निर्णय केला. बावन्न वर्षात साहेब पहिल्यांदाच असं घडतंय. मी त्यांच्या निर्णयाचा आदर करतो, परंतु त्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने राजाभाऊ झावरे आणि मी त्या ठिकाणी इच्छुक होतो. पवार साहेबांनी मला बोलवलं, म्हणे संदीप तुला मी एकोणीसला म्हटलो होतो, तू दुसऱ्याचं नाव सुचवतो दरवेळेस, यावेळेस तुला उभं राहावं लागेल. राजाभाऊंनी प्रयत्न केले आणि पवार साहेबांच्या शिफारशीनंतर उद्धव साहेबांनी, बाळासाहेब थोरात साहेबांनी आणि नंतर राजाभाऊंनी सुद्धा माझ्या उमेदवारीला त्या ठिकाणी मान्यता दिली. राजाभाऊ माझे सूचक झाले, मी त्यांचे देखील परत एकदा आभार मानतो. साहेब, फार मोठं पाठबळ मला इथल्या शिवसैनिकांनी दिलंय. माझे राष्ट्रवादीचे, आपल्या राष्ट्रवादीचे, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते यांच्या जोरावर मी साहेब ही निवडणूक लढतोय. पहिल्या दिवसापासून साहेब प्रचंड त्रास या निवडणुकीमध्ये आम्हाला सुरू झाला. पत्रकार परिषद आम्ही महाविकास आघाडीची घेतली. ज्या पत्रकार बांधवांनी आजपर्यंत मला सातत्याने जनतेसमोर ठेवलं, जिल्ह्यात साथ दिली, राज्यात पोहोचवलं, ते माझे पत्रकार मित्र मला भेटेनासे झाले. मी त्यांच्यावर नाराज नाहीये, त्यांच्यावर फार मोठा दबाव त्या ठिकाणी आहे. आजही ते माझे मित्र आहेत, उद्या पण ते माझे मित्र राहतील. मला कोणाला अडचणीत आणून ही निवडणूक करायचीच नाही साहेब. अनेकांवर दबाव आहे. काही पत्रकार मित्रांनी धाडस केलं, आमच्या कार्यक्रमांना प्रसिद्धी दिली, दोन दिवसांनी ते व्हिडिओ सोशल मीडियातून आपोआप गायब झाले. हे कोण करतंय हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. फ्लेक्स लावायला गेलं साहेब आमचे कार्यकर्ते, तर ग्रामसेवक गायब झाले. निवडणूक आयोगाचे कोणी अधिकारी असतील तर त्यांनी हे नोंद घ्यावी. इतका दबाव, विना परवानगी आम्ही फ्लेक्स लावू शकत नाही. ग्रामसेवक फोन स्विच ऑफ करून गायब होतात. मी मुद्दाम हे सांगतोय. त्याच्यानंतर बोर्ड लावले साहेब, तुमच्या फोटो सकट माझे आमचे बोर्ड फाडले साहेब, त्याचे व्हिडिओ आले. हे कोण करतंय हे सांगायला कोणाची गरज नाही, पण आपला आशीर्वाद, शिवसैनिकांचं पाठबळ आणि माझ्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची साथ याच्या जोरावर मी या निवडणुकीला सामोरं जातोय. साहेब, मी संघर्षाला भीत नाही. माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झाली.
रिझर्व्ह बँकेवर उमणे मोर्चा काढणारे शंकरराव कोल्हे साहेब, पाण्याकरता स्वतःच्या सरकारशी संघर्ष करणारे शंकरराव कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी जे माझी राजकीय जीवनातली शाळा होती तिचे प्राथमिक धडे गिरवले. आणि त्यानंतर आपण मला पदरात घेतलं साहेब. आपला संघर्ष संपूर्ण देशाने पाहिला. ज्या ईडीला भले भले घाबरतात तुम्ही त्या ईडीला आव्हान दिलं. मीच तुमच्याकडे येतो म्हटल्यावर या महाराष्ट्रामध्ये राजकीय परिवर्तन त्या ठिकाणी झालं. माझ्या संघर्षाच्या महाविद्यालय तुमच्या महाविद्यालयात मी प्रवेश घेतला. मी यांना घाबरणार आहे का? यांना माझी विनंती आहे, मला निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर न्यायची. तुम्ही तर म्हणत होते आम्ही राज्यामध्ये एक लाख मतांनी निवडून येणार. तुमचे पंटर म्हणतात डिपॉझिट जप्त होणार. मग का ह्या गोष्टी करता? मी यांना आव्हान केलं, साहेब इतकी जर निवडणूक एकतर्फी आहे तर हा मतदारसंघ तुम्ही सोडून दाखवा. तुमच्या नेत्यांनी तुम्हाला आव्हान केलंय की तुम्ही राज्यभर पक्षाचा प्रचार करा, खरंच करा. तुमचा पक्ष अडचणीत आहे, फक्त एकच खासदार कसा तरी निवडून आलाय, पण तुम्ही जात नाही. सहकुटुंब सहपरिवार तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांच्या कडे वाजवतायत, आमच्या सुद्धा पदाधिकाऱ्यांना जाऊन विनंती करतायत आणि एकतर्फी निवडणूक बोलता. मान्य करा, या शरद पवार साहेबांच्या पठ्ठ्याने एका सामान्य शिक्षकाच्या मुलाने तुमच्या समोर आव्हान निर्माण केलेलं आहे. विकासाचा दावा करता तीन हजार कोटींचा. अरे सोशल मीडियातला आणि कागदावरचा तुमचा विकास काय? तालुक्यातल्या रस्त्यांची परिस्थिती आहे. शिवाजी ठाकरे, श्रीरंग चांदगुडे, प्रमोद लबडे, किरण खर्डे आम्ही फिरतो, हाडे खिळखिळ्या होता. आम्ही यादी देतो तुम्हाला रस्त्यांची. तुम्ही तुम्हाला फार मोटरसायकलवर फिरायचे हौस ना. अरे आम्ही तर मोटरसायकलवालेच आहे.
आपल्याला संबोधित करतील. साहेबांना विनंती करतो आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
हा आता ज्यांचे विचार आपण ऐकले ते काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, लोकसभेचे सहकारी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खासदार भगरे सर, यांचा उमेदवार म्हणून त्यांचे विचार आपण आता ऐकले. ते संदीपजी वर्षे, फाळके तात्या, धनंजय गाडेकर, अप्पासाहेब वळसे, राजेंद्र धावरे, ऐश्वर्याताई, माजी नगराध्यक्ष भगीरथजी शिंदे, श्री संजय वाघ, नितीन शिंदे, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, मी सुरुवातीलाच सभा आयोजन करण्याच्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला त्यांना एक सूचना करू इच्छितो की सभा चालू असताना फटाके कधी वाजवायचे नाही. आणि अलीकडेच महाराष्ट्रामध्ये कुठला नेता येणार असेल तर त्याच्या डोक्यावर हे कागदाचे तुकडे टाकले जातात आणि सर्व स्टेज खराब केले जातं. याची काही आवश्यकता नाही. आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज इथे एकत्रित आलो. सात सात महिन्याच्या पूर्वी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली, त्याला एक इतिहास होता. या निवडणुकीला जाताना देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ठिकठिकाणी लोकांना सांगत होते की या निवडणुकीमध्ये माझ्या पक्षाला चारशे जागा द्या. अशी चर्चा होती लोकांच्यामध्ये. एकंदर लोकसभेची संख्या पाचशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याच्या वर खासदार निवडून आले तर बहुमत होतं. बहुमताच्यासाठी पावणे तीनशे तीनशे खासदार जर आले तर बहुमताच्या संबंधी मंत्रिमंडळ बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. असं असताना मोदी पुन्हा पुन्हा चार सौ पार, मुझे चार सौ सीट चाहिए ह्या गोष्टी सांगत होते. आम्ही लोक दिल्लीमध्ये बसलो आणि विचार करायला लागलो की चारशे जागा यांना का हव्यात. आणि नंतर लक्षामध्ये आलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला घटना दिली. आपल्या देशाच्या आजूबाजूच्या देशामध्ये तुम्ही श्रीलंका बघा, कधी पाकिस्तान बघा, कधी बांगलादेश बघा, कधी नेपाळ बघा, तिथं स्थिर अशा प्रकारचं सरकार हे कायम राहिलेले नाही. अनेकदा सत्ता बदलली आणि त्याचं महत्त्वाचं कारण घटना, संविधान ही मजबूत असते. आपण भाग्यवान आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला जी घटना दिली, आज एकोणीसशे पन्नास साल ते आजपर्यंत कधीही या घटनेनं या देशामध्ये अडथळा निर्माण केला नाही. ती घटना बदलायची असेल तर पार्लमेंटमध्ये अधिक खासदारांची गरज ही असते. आणि ज्याशी मोदी पुन्हा पुन्हा सांगत होते चार सौ पार, याचा अर्थ स्वच्छ आहे की या देशाच्या घटनेला कुठेतरी सुधार करणं, आणखी काय करणं हा विचार त्यांच्या डोक्यामध्ये असण्याची शक्यता होती. आणि त्यांच्या सरकारने हे लपवून ठेवलं नाही. त्यांचे खासदार राज्यमंत्री, त्यांचं नाव हेगडे, बंगलोरमधून निवडून येतात. त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुला चारशे जागा का पाहिजे? त्यांनी स्वच्छ सांगितलं की जोपर्यंत आम्हाला चारशे जागा मिळत नाहीत तोपर्यंत आम्हाला घटनेमध्ये बदल करता येत नाही. त्यांच्या आणखी खासदार होत्या, त्यांचं नाव ज्योती मिर्धा, त्या निवडून आल्या असता राजस्थानमध्ये. त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आम्हाला या देशाची घटना बदलायची आहे आणि ती बदलायची असेल तर आम्हाला चारशे खासदारांची आवश्यकता आहे.
एक मोठा संकट या देशात येण्याची शक्यता दिसत होती. आम्ही लोक एकत्र बसलो. त्याच्यामध्ये सोनिया गांधी होत्या, त्याच्यामध्ये राहुल गांधी होते, त्याच्यामध्ये मी स्वतः होतो, त्याच्यामध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल होते, त्याच्यामध्ये केरळचे मुख्यमंत्री होते, त्याच्यामध्ये तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे नेते होते, समाजवादी पार्टीचे नेते होते. आम्ही सगळ्यांनी बैठक केली आणि या घटनेवर येणाऱ्या संकटाचा विचार केला आणि त्याचा मार्ग काढण्यासाठी इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली आम्ही इंडिया आघाडी नावाची नवीन संस्था स्थापन केली. आणि या आघाडीच्या निकाल हा घेतला की देशाच्या सगळ्या राज्यात जाऊ, लोकांना सांगू की चारशे जागा याचा अर्थ बाबासाहेबांनी दिलेली घटना ही उद्ध्वस्त करण्याचा डाव हा मोदी आणि त्यांच्या सरकारने टाकलेला आहे. ठिकठिकाणी जाऊन भाषणं केली आणि मला आनंद आहे आणि विशेषतः तुम्हा लोकांचा अभिमान असतो की या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या आपण नरेंद्र मोदींना चारशे जागा दिल्या नाहीत, त्यांना स्वच्छ बहुमताला काही जागा कमी पडतील असं बहुमत तुम्ही दिलं आणि त्यामुळं हा घटना दुरुस्तीचा डाव त्यांचा होता तो सगळ्या विरोधकांनी.